नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. ही प्रश्नोत्तरे योजना या विषयावर आधारित आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, ICDS योजना भारतात केव्हा सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 1975 साली, बी 1985 साली, सी 1995 साली, डी 2005 साली. तर उत्तर आहे ऑप्शन ए 1975 साली. ICDS योजना भारतात 1975 साली सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, ICDS योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए महिला सबलीकरण, बी बालकांचे पोषण आणि विकास, सी शेती सुधारणा, डी उद्योगवाढ. तर उत्तर आहे ऑप्शन बी बालकांचे पोषण आणि विकास. ICDS योजनेचा मुख्य उद्देश बालकांचे पोषण आणि विकास हा आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, अंगणवाडी केंद्रात कोणत्या वयोगटातील मुलांना सेवा पुरविल्या जातात? ऑप्शन आहे ए 0 ते 3 वर्षे, बी 0 ते 6 वर्षे, सी 6 ते 12 वर्षे, डी 12 ते 18 वर्षे. उत्तर आहे ऑप्शन बी 0 ते 6 वर्षे. ICDS अंतर्गत कोणत्या सेवांचा समावेश आहे? ऑप्शन आहे ए पूरक पोषण आहार, बी प्राथमिक आरोग्य सेवा, सी आरोग्य आणि शिक्षण, डी वरील सर्व. तर उत्तर आहे वरील सर्व. ICDS अंतर्गत पूरक पोषण आहार, प्राथमिक आरोग्य सेवा, आरोग्य आणि शिक्षण या सर्व सेवांचा समावेश होतो. म्हणजे आपले उत्तर आहे ऑप्शन डी. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, ICDS योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यान्वित केली जाते? ऑप्शन आहे ए महिला आणि बालविकास मंत्रालय, बी आरोग्य मंत्रालय, सी शिक्षण मंत्रालय, डी गृह मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन ए महिला आणि बाल विकास मंत्रालय. ICDS योजना महिला आणि बाल विकास मंत्रालय यांच्या अंतर्गत कार्यान्वित केली जाते. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. ICDS योजनेतील प्रमुख घटक कोणता नाही? ऑप्शन आहे ए गर्भवती आणि स्तनदा मातांसाठी मदत, बी अन्न सुरक्षा योजना, सी लसीकरण, डी आरोग्य तपासणी. उत्तर आहे ऑप्शन बी अन्न सुरक्षा योजना. ICDS योजनेतील अन्न सुरक्षा योजना हा प्रमुख घटक नाही. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. अंगणवाडी सेविका कोणत्या वयोगटातील मुलांसाठी शिक्षण पुरवते? ऑप्शन आहे ए 3 ते 6 वर्षे, बी 6 ते 12 वर्षे, सी 12 ते 18 वर्षे, डी 18 ते 25 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 3 ते 6 वर्षे. अंगणवाडी सेविका 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी शिक्षण पुरवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. ICDSच्या अंतर्गत कोणत्या स्त्रीवर्गासाठी विशेष सेवा दिल्या जातात? ऑप्शन आहे ए किशोरवयीन मुली, बी वयस्क महिला, सी फक्त गर्भवती महिला, डी फक्त वृद्ध महिला. तर उत्तर आहे ऑप्शन ए किशोरवयीन मुली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. ICDS योजनेच्या अंमलबजावणीसाठी कोण प्रमुख भूमिका बजावते? ऑप्शन आहे ए पोलीस, बी अंगणवाडी सेविका, सी डॉक्टर, डी शिक्षक. तर उत्तर आहे ऑप्शन बी अंगणवाडी सेविका. ICDS योजनेच्या अंमलबजावणीसाठी अंगणवाडी सेविका प्रमुख भूमिका बजावते. यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. ICDS अंतर्गत कोणता उपक्रम माता आणि बाल आरोग्यास प्रोत्साहन देतो? ऑप्शन आहे ए पोषण अभियान, बी डिजिटल इंडिया, सी सुकन्या समृद्धी योजना, डी उज्ज्वला योजना. तर उत्तर आहे ऑप्शन ए पोषण अभियान. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. सुपोषण म्हणजे काय? तर सुपोषण म्हणजे काय? तर ऑप्शन आहे ए सकस आहार, बी जास्त प्रमाणात अन्न सेवन, सी केवळ फळे आणि भाज्या खाणे, डी व्यायाम न करणे. तर उत्तर आहे ऑप्शन ए सकस आहार. सुपोषण म्हणजे सकस आहार. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
मित्रांनो, आता तुमच्या एक्झामला फक्त 20 ते 25 दिवस उरलेले आहेत, कारण तुमची ही एक्झाम फेब्रुवारी महिन्याच्या एंडमध्ये किंवा मार्च महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये येणार आहे. तरी तुम्ही माझ्यासोबत सोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हालाही कळेल की तुमचा किती अभ्यास झालेला आहे. बालकांमध्ये कुपोषण होण्याचे मुख्य कारण कोणते आहे? ऑप्शन आहे ए अपुरी आहार योजना, बी अतिभोजन, सी सतत व्यायाम, डी फक्त दूध पिणे. तर उत्तर आहे ऑप्शन ए अपुरी आहार योजना. बालकांमध्ये कुपोषण होण्याचे मुख्य कारण आहे अपुरी आहार योजना. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कृशता कोणत्या पोषण समस्येचा भाग आहे? ऑप्शन आहे ए चरबी वाढणे, बी अन्नामध्ये विषबाधा, सी कमी वजन, डी अतिसार. तर उत्तर आहे ऑप्शन सी कमी वजन. कृशता कमी वजन या पोषण समस्येचा भाग आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. पहिल्या 1000 दिवसांची संकल्पना कोणत्या बाबतीत महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए शालेय शिक्षण, बी बालकाचा आरोग्य आणि पोषण, सी प्रौढ आरोग्य, डी वृद्धांची काळजी. तर उत्तर आहे ऑप्शन बी बालकांचे आरोग्य आणि पोषण. पहिल्या 1000 दिवसाची संकल्पना बालकांचे आरोग्य आणि पोषण या बाबतीत महत्त्वाची आहे. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. सुपोषित आहारात कोणते घटक असतात? ऑप्शन आहे ए प्रथिने, बी चरबी, सी जीवनसत्वे आणि खनिजे, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. सुपोषित आहारात प्रथिने, चरबी, जीवनसत्वे आणि खनिजे हे सर्व घटक असतात. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. कोणता पोषण घटक हाडे मजबूत करतो? तर ऑप्शन आहे ए कॅल्शियम, बी आयर्न, सी प्रथिने, डी कार्बोहायड्रेट. तर उत्तर आहे ऑप्शन ए कॅल्शियम. कॅल्शियम हा पोषण घटक हाडे मजबूत करतो. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17.
कुपोषणाची ओळख कशाने होते? तर ऑप्शन आहे ए कमी वजन, बी उंची कमी असणे, सी सतत आजारी पडणे, डी वरील सर्व. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. कमी वजन, उंची कमी असणे, सतत आजारी पडणे ही सर्व लक्षणे कुपोषणाची आहेत. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. बालकांसाठी कुपोषण प्रतिबंध करण्यासाठी कोणती योजना कार्यरत आहे? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए पोषण अभियान, बी मनरेगा, सी उज्ज्वला योजना, डी स्टार्टअप इंडिया. तर उत्तर आहे ऑप्शन ए पोषण अभियान. बालकांसाठी कुपोषण प्रतिबंध करण्यासाठी पोषण अभियान ही योजना कार्यरत आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. आयर्नची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? तर ऑप्शन आहे ए मधुमेह, बी ॲनिमिया, सी थायरॉईड, डी हृदयरोग. तर उत्तर आहे ऑप्शन बी ॲनिमिया. आयर्नची कमतरता ॲनिमिया या आजारास कारणीभूत ठरते. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. गर्भवती महिलांसाठी कोणता पोषण घटक सर्वात महत्त्वाचा आहे? तर ऑप्शन आहे ए प्रथिने, बी आयर्न आणि folic acid, C carbohydrate, D चरबी. तर उत्तर आहे ऑप्शन बी आयर्न आणि फॉलिक ॲसिड. गर्भवती महिलांसाठी आयर्न आणि फॉलिक ॲसिड हा पोषण घटक सर्वात महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.